नमस्कार मंडळी, मी दीपाली, Swamideepkitchen या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मंडळी रात्रीच्या जेवणात फक्त दोन मेनू केले, पण असे केले ना घरची मागून मागून खात होती. पहिला मेनू फ्लावर वाटाणाची भाजी. अशी भाजी बिना वाटणाची तरीसुद्धा एवढी लपथपीत झाली की बोटं चाटत राहिली माणसे. आणि दुसरा मेनू अगदी हेल्दी पुऱ्या म्हणजे पालकच्या पुऱ्या. आजची रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सला, रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी सहा ते सात लसूण पाकळ्या, एक इंच अद्रक, पाच ते सहा हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, थोडीशी पालक धुवून घेतली आहे. आता सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यात घालून घेते आणि पाण्याचा वापर न करता बारीक पेस्ट करून घेते. हे पहा, एवढी बारीक पेस्ट करायची आहे. आता पुऱ्यांसाठी कणिक भिजवते. इथे मी अडीच कप गव्हाचे पीठ घेतले आहे. पीठ मी चाळून घेतलेलं आहे. अर्धा चमचा मीठ घालून घेते आणि अर्धा चमचा जिरे घालून घेते आणि थोडासा ओवा हातावर क्रश करून घालते. त्यामुळे पुऱ्यांना छान वास येतो आणि पुऱ्या खाताना छान लागतात. आता पालकचं वाटण पिठात घालून घेते. हे पहा, सर्व वाटण मी पिठात घातलं आहे. आता सर्व साहित्य पिठात हाताने एकत्र करते. हे पहा, सर्व साहित्य पिठात एकत्र करून घेतलेलं आहे. आता मिक्सरचं भांडं धुवून त्या पाण्यात पीठ मळून घेते. पाणी मात्र थोडं थोडं घालायचं आणि घट्टसर पीठ मळायचं. पोळ्यांना पीठ मळतो किंवा चपातीसाठी पीठ मळतो तसं मऊसूत मळायचं नाही. हे पहा, पीठ छान घट्टसर मळलं आहे. आता त्यावर झाकण ठेवते आणि पंधरा मिनिट रेस्ट देते. तोपर्यंत फ्लावर वाटाण्याची भाजी करते. इथे मी एक कांदा बारीक कापून घेतला आहे, एक टोमॅटो पातळ कापलेला आहे, थोडीशी कोथिंबीर बारीक कापलेली आहे, लसूण अद्रकची पेस्ट केली आहे. इथे मी पावशेर फ्लावर आणि दीडशे ग्रॅम वाटाणा सोलून घेतलेला आहे. त्यामध्ये गरम पाणी घालून घेते. गरम पाण्यामुळे फ्लावरमधले कीड असेल ते नाहीसे होतील. आता भाजीला फोडणी देते. इथे मी कढई गरम करून घेतली आहे. आता कढईमध्ये तीन चमचे तेल घालून घेते. तेल थोडंसं नॉर्मल झालं की लगेचच अर्धा चमचा मोहरी घालून घेते. मोहरी थोडीशी तडतडली की लगेचच बारीक कापून घेतलेला कांदा घालून घेते. कांदा मात्र छान परतून घ्यायचा, कच्चा ठेवायचा नाही. कांदा कच्चा ठेवल्यामुळे भाजीमध्ये कचकच लागतो, त्यामुळे भाजीची चव बिघडते. हे पहा, कांद्याचा रंग छान ब्राऊन झाला आहे. आता अद्रक लसूणची पेस्ट घालून घेते. पेस्टची कच्चापणा जाईपर्यंत छान परतून घ्यायची. आता टोमॅटो तेलात घालून घेते आणि चांगला परतून घेते. गॅसची आच लो टू मीडियम करायची, त्यामुळे मसाले कोणतेही करपणार नाही. आता एक बेडगी मिरची तीन ते चार भागात डिवाइड केलेली घालून घेते. थोडीशी हिंग घालते, थोडीशी हळद घालून घेते आणि त्याला छान परतून घेते. हे पहा, हळदीचा रंग किती छान खुललेला आहे. आता एक चमचा लाल तिखट घालते, अर्धा चमचा गरम मसाला घालते, अर्धा चमचा धने पावडर घालून घेते. आता सर्व मसाले तेलात परतून घेते. चमच्याने टोमॅटोवर थोडासा दाब द्यायचा, त्यामुळे टोमॅटो छान मॅश होतो.
आता एक चमचा कसुरी मेथी घालून घेते आणि तेलात परतून घेते. आता थोडीशी कोथिंबीर बारीक चिरलेली घालून घेते आणि मसाल्यात एकत्र करते. आता एक बटाटा साली काढून घेतलेला घालून घेते आणि छान परतून घेते. आता फ्लावर आणि वाटाणा कढईत घालून घेते आणि चांगली मसाल्यामध्ये एकत्र करून घेते. हे पहा, सर्व साहित्य चांगलं एकत्र करून घेतलेलं आहे. आता एक चमचा मीठ घालून घेते. मीठ मात्र चवीनुसार घाला. आता पुन्हा एकदा फ्लावर वाटाणा चमच्याने हलवून घेते, म्हणजे सर्व भाजीत मीठ एकत्र होईल. आता भाजीमध्ये एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालते, त्यामुळे भाजीला रंग छान येईल आणि भाजी चमच्याने एकत्र करते. हे पहा, सर्व साहित्य तेलात चांगलं परतून घेतलं आहे. आता दोन ग्लास पाणी गरम केलेलं ते घालून घेते, त्यामुळे भाजी लवकर शिजेल आणि चविष्ट होईल. आता झाकण ठेवते आणि पुऱ्या लाटून घेते, पण त्याआधी पिठावर एक चमचा तेल घालते आणि पाच मिनिट मळून घेते. हे पहा, पीठ मी थोडं मऊ करून घेतलं आहे, त्यामुळे पुऱ्या व्यवस्थित लाटता येईल, पुऱ्यांना चिरा पडणार नाही. आता आता पिठाचा छोटा गोळा काढून घेते आणि हातावर वळवते, थोडासा चपटा करते आणि थोडंसं गव्हाचं पीठ लावते, त्यामुळे पुरी पटपट लाटता येते. कोरडं पीठ लावल्यामुळे पीठ पोळपाटाला चिकटत नाही. हे पहा, पुरी थोडी जाडसर लाटली आहे. पातळ लाटली की पुऱ्या कडक होतात, म्हणून थोडी जाडसर ठेवायची. एक वाटीने पुरी काढते, म्हणजे एक आकाराच्या पुऱ्या होतील. पुरीच्या बाजूच्या काड्या काढून घेते. हे पहा, किती छान गोल पुरी झाली आहे. ह्याच पद्धतीने मी पुऱ्या करून घेते. ही पद्धत सोपी आहे पुऱ्या करण्यासाठी. इथे माझ्या पुऱ्या करून झाल्या आहे. आता तळून घेते. इथे मी तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे. गॅसची आच मिडियम ठेवायची, त्यामुळे पुरी तेल पित नाही. आता एक पुरी तेलात सोडते. पुरी तेलात सोडल्यावर लगेचच झाऱ्याने पुरीला हलवायची नाही. पुरी आपोआप तेलावर येते. मग झाऱ्याने तेल पुरीवर सोडायचं, म्हणजे पुरी छान टम्म फुगते. हे पहा, पुरी किती छान टम्म फुगली आहे. खालच्या बाजूने दोन मिनिट आणि वरच्या बाजूने दोन मिनिट पुरी तळून घ्यायची, म्हणजे पुरी छान खरपूस तळते, करपत नाही. पुऱ्या मीडियम आचेवर तळल्या की पुऱ्या तेल पित नाही, खाताना तेलकट लागत नाही. ह्याच पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या तळून घेते. हे पहा, इथे माझ्या पुऱ्या तळून झाल्या आहे. आता भाजी बघते. कढईवरचं झाकण काढते आणि चमच्याने हलवून घेते. हे पहा, भाजी छान लपतपीत झाली आहे. थोडीशी वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते आणि भाजी एकत्र करते. इथे आपली फ्लावर वाटाण्याची भाजी झाली आहे. आता गॅस बंद करते आणि कढईवर झाकण ठेवते आणि लगेचच गरमागरम पुरीसोबत भाजी सर्व करते. मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपीला लवकरच भेटू. तोपर्यंत छान छान खा आणि मस्त राहा.